कशा प्रकारे पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील, सर्व काय अंदाज आपण सविस्तर बघण्याचं आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामान अंदाजाची बातमी रोजची रोज सर्वात आधी पाहायला मिळेल. तसेच प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितले तर आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. तर चला आता संपूर्ण राज्यातील अंदाज बघूयात, कोणत्या भागात आता जोरदार पाऊस राहील, कारण मुसळधार पावसाचे क्षेत्र हे राज्याच्या दिशेने आता सरकतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. कुठे मध्यम पाऊस तर कुठे अक्षरशः मुसळधार पावसाचा धुमाकूळ पुढच्या काही तासात बघायला मिळणार आहे. तर चला पाहूयात अंदाज. तर या ठिकाणी लक्ष देऊन बघा, आता मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिशय जोरदार पावसाचं वातावरण हे सक्रिय होतानाचं चित्र आपल्याला सध्याची परिस्थिती बघायला मिळत आहे. काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाळी वातावरणाची शक्यता देखील बघायला मिळणार आहे. आता येत्या 2 तासामध्ये नांदेड जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार आहे. नांदेड जिल्ह्यातील बहुतांशी भागामध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. हा अंदाज शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. तसेच इकडे सोलापूर जिल्ह्याकडे ज्या ठिकाणी पावसाची कमतरता होती त्या भागात लवकरच पाऊस आगमन करणार आहे. तुळजापूरला पाऊस उत्तर साईडला सुरू झालेला आहे. उर्वरित राहिलेल्या तुळजापूरच्या आसपासच्या भागात देखील लवकरच पावसाचं आगमन हे आपल्याला बघायला मिळणार आहे. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच एकंदरीत जर विचार केला तिकडे सोलापूरचा जो भाग आहे या सोलापूरच्या भागात देखील पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. सोलापूरच्या बहुतांशी भागामध्ये पावसाची शक्यता असून मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. चिखलीच्या भागात सध्या पाऊस सुरू आहे. येत्या 2 तासात हाय अलर्ट असून जोरदार पावसाच वाढण्याची शक्यता ही बघायला मिळणार आहे. मात्र आता मुसळधार सुरू पावसाचं क्षेत्र जे आहे ते कोणत्या दिशेने सरकत आहे, कोणत्या दिशेला त्याचा अधिक प्रभाव पडणार आहे, आता तो अंदाज आपण जाणून घेऊयात. आता सर्व काय माहिती आपण सविस्तर बघू. तर या ठिकाणी बघू शकता, सध्या जर विचार केला तर उत्तर भारतामध्ये तर अतिवृष्टी सध्या आहे हे तर आपल्याला बघायला मिळतच आहे, कारण अतिमुसळधार काही भागात मुसळधार पावसाने आता व्यापून टाकलेला आहे. अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती आपल्याला उत्तर भारतामध्ये बघायला मिळत आहे. अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. हे वातावरण आता अतिवृष्टीचंच आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकता महाराष्ट्रात काही जण म्हणत आहेत की आमच्या भागात मध्यमच पाऊस झाला, मात्र मध्यम पाऊस थोडासा बरा आहे, कारण काही भागात अक्षरशः अतिवृष्टीने शेतामध्ये पिके सुद्धा राहिली नाहीत अशी उत्तर भारतामध्ये परिस्थिती झालेली आहे. यामुळे महाराष्ट्रात खूप चांगली परिस्थिती आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मात्र महाराष्ट्रामध्ये पिकांपुरता, पिकांच्या गरजेपुरता हा पाऊस 100% होणार आहे, हा अंदाज शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. तर चला आता पाऊस पडणारे जोरदार पावसाळी क्षेत्र कोणत्या भागाकडे सरकणार आहे त्या जिल्ह्यांचा अंदाज आपण जाणून घेऊयात.
तर या ठिकाणी बघू शकता रात्रीला देखील वातावरणात खूप मोठे बदल तर होणारच आहेत. कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील अशा प्रकारचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच आता लातूर जिल्ह्यात येत्या 2 तासात पुढच्या काही तासात पावसाचा जोरदार अंदाज हा बघायला मिळणार असून मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आहे. तसंच इकडं धाराशिव असेल, धाराशिव जिल्ह्यात देखील पावसाची काही ठिकाणी हजेरी लागणार आहे. सध्या रिमझिम पाऊस सुरू आहे, मात्र यामध्ये वाढ होऊन चांगल्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. सध्याची स्थिती बघता मध्यम स्वरूपाचं काही भागात जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय झालेलं आहे. तसेच इकडे बघू शकता यामध्ये चंद्रपूर, उमरखेड, पुसद, यवतमाळ, हिंगोलीच्या भागात लवकरच पावसाचं आगमन होणार असून मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसंच इकडे लोणार, सेलू, उमर, यवतमाळचे, कारंजाचे बहुतांश भाग, पांढरकवाडाच्या भागात देखील पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाच्या हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणारच आहे. तसेच जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण इकडे सक्रिय झाल्याचं आपल्याला चित्र बघायला मिळत आहे. खांडवा धरणी म्हणजे जो महाराष्ट्राच्या बाउंड्री लगतचा भाग आहे, बुऱ्हाणपूरच्या आसपास या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. याच्या प्रभावाने महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाचं आगमन आता होणार आहे. हे क्षेत्र पूर्णपणे महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आता दाखल होईल. याचा थेट परिणाम अकोट, अचलपूरला होणार आहे. या भागामध्ये मध्यम पाऊस होईल किंवा हलक्या स्वरूपाचा, तर काही भागात अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मलकापूर, खामगाव, जामनेर, एरंडोल, जळगाव, अमळनेर, पारोळा येत्या 2 तासात पावसाचा मोठा हाय अलर्ट असेल. या भागातील शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही 100% आहे. तसंच इकडं पाचोरा, अजंठाच्या भागात, बुलढाणा, चिखली, मोटालाच्या भागात देखील पाऊस चांगल्या व्याप्तीसह बरसणार आहे. मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र राहणार आहे असा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण आहे. तसेच सिल्लोड, मावरा, देऊळगाव राजा, मेहकर, लोणार, रिसोड, वाशिमचे भाग असतील या चिखलीच्या भागापर्यंत चांगल्या व्याप्तीसह जोरदार स्वरूपाच्या पावसाचं आगमन होईल. चांगल्या व्याप्तीसह पाऊस बरसणार आहे अंदाज लक्षात घ्यायचा आहे. मध्यम पाऊस राहील, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तीव्र स्वरूपाच्या पावसाची हजेरी काही भागामध्ये लागणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तसंच इकडं जालना, अंबड, परतूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर, घोडेगावच्या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. आता तीव्र पावसाळी क्षेत्र कोणत्या दिशेकडे जात आहे आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता सध्या जर विचार केला तर आता मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण देखील बऱ्यापैकी भागात आपल्याला बघायला मिळेल. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आता पावसाचा अंदाज तर बघायला नक्कीच मिळणार आहे. नांदेड, सेलू, माजलगाव, परळी, केज, बीड भाग असेल या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. सध्या नांदेडला सर्वाधिक पाऊस सुरू आहे. मेन नांदेड सिटीमध्ये पावसाचं चांगलं आगमन बघायला मिळत आहे. हीच परिस्थिती सेलूला निर्माण होणार आहे. हिंगोलीला निर्माण होऊन चांगल्या स्वरूपाचा जोरदार पावसाचं आगमन लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार असं पावसाचं आगमन बघायला मिळू शकतं. मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच सेलूच्या देखील बहुतांश भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील किंवा काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील अशा प्रकारचं वातावरण सेलूमध्ये राहणार आहे. तसंच इकडे माजलगाव पैठणचे भाग असतील, माजलगाव पैठणच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. माजलगाव पैठणच्या भागात देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो असा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. परतूर सेलूचे भाग असतील, या भागात देखील पावसाची शक्यता आहे. सेलूच्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तसेच इकडे अंबडचे भाग असतील, अंबडच्या भागात देखील चांगला पाऊस राहणार आहे. तसेच जालना जिल्ह्यापर्यंत पावसाची चांगली मजल राहील. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पाथरी सेलूचे भाग आहेत, गंगाखेड परळीचे भाग असतील, या भागात पावसाचा अंदाज आहे. पूर्णा बसमत नांदेड जिल्ह्यातील बहुतांश भागात, परभणी भोकर पेठ उमरीच्या भागात लवकरच जोरदार असं पावसाचं आगमन होणार आहे. पुढचे काही तास खूप महत्त्वाचे राहणार आहेत. तर आता मुसळधार पावसाचे ढग व मुसळधार पावसाचं वातावरण आता कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहे, त्याची व्याप्ती किती आहे, आता तो अंदाज आपण जाणून घेऊयात. आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीचा विचार करता नांदेड जिल्ह्यातील काही भागामध्ये चांगलं पावसाचं आगमन राहणार आहे. नांदेड, उमरखेड, हिंगोली, सेलू, माजलगाव, परळीच्या भागामध्ये, केज तालुक्याच्या भागामध्ये पावसाचं आगमन आहे. मध्यम स्वरूपाचा किंवा एका दुसऱ्या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, ही देखील गोष्ट लक्षात घ्यायची आहे. सेलू तालुक्यामध्ये, हिंगोलीच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता राहील. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता राहील. नांदेड जिल्ह्यात देखील मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचं वातावरण हे सक्रिय राहणारच आहे. हा अंदाज देखील सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. चांगलं पावसाळी वातावरण राहील. तसंच इकडे पुसद उमरखेडचा भाग असेल, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चिखली सिल्लोडच्या भागात पावसाची शक्यता आहे. तसेच पाचोरा, जळगाव, धुळेचा भाग असेल, या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज असून मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा भागापर्यंत चांगलं पावसाळी क्षेत्र हे निर्माण होऊन जोरदार हजेरी अशी पावसाची लागणार आहे. हा अंदाज देखील सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. जोरदार पावसाचं वातावरण बऱ्याच भागामध्ये चांगली व्याप्ती वाढवणार आहे. तसंच इकडं अमरावती, शेवगावच्या भागापर्यंत पाऊस व्याप्ती राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील किंवा जोरदार स्वरूपाचा काही भागासाठी पाऊस राहण्याची शक्यता बघायला मिळणार आहे. तर चला आता पुढील जिल्ह्यांचा अंदाज बघूयात. तर आता सध्या जर बघायला गेलं तर नागपूर जिल्हा असेल, नागपूर जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता आहे. नागपूरच्या बहुतांश भागामध्ये, अकोट, अकोला, खामगावच्या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे कारंजा, यवतमाळ, वर्धा, कोडोलीचे भाग असतील, या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा काही भागासाठी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तीव्र स्वरूपाच्या पावसाचं आगमन लवकरच या ठिकाणी आता होणार आहे. बहुतांश भागात बुरहानपूर धरणीच्या भागाकडून पावसाचं आगमन होईल. यामध्ये अचलपूरला पाऊस दाखल होईल, त्याचा प्रभाव अकोटला होईल, अमरावतीला होईल, आर्वी, खामगाव, अकोल्याच्या बऱ्याच भागामध्ये चांगल्या स्वरूपाचा राहील, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा राहील. तसंच इकडं नांदेडच्या उत्तर साईडला पाऊस आहे, उमरखेडला आहे, हिंगोलीला आहे, सेलूला आहे, माजलगावला पाऊस आहे, बीड केज तालुक्यात पाऊस राहणार आहे, कळंबमध्ये राहणार आहे, अहमदपूर, लातूर, उदगीर, देगलूर, पेठ, तुळजापूर, करमाळा, बार्शी, जामखेड, दौंड, इंदापूर, बारामती, पंढरपूर, सोलापूर, वडूजपर्यंत पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागासाठी हलक्या ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची सरी ह्या पडण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला आता पावसाचं क्षेत्र मध्यरात्रीपर्यंत कोणत्या भागात निर्माण होणार आहे तो अंदाज एकदा आपण जाणून घेऊयात. आता फक्त 1 ते 1.5 मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्यात काय वातावरण राहील ते बघायला मिळेल. तर या ठिकाणी बघू शकता ECMWF मॉडेलच्या अनुसार जर बघायला गेलं तर लातूर जिल्ह्यात पाऊस आहे, धुळे, नंदुरबार, वाशिम, हिंगोली, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात झडेच्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील अशा प्रकारचा एक अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील अशा प्रकारची शक्यता आहे. मध्यम ते जोरदारसह पावसाचा अंदाज देखील बहुतांशी भागाकरिता आपल्याला पाहायला मिळणार आहे. अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच 24 तासात मोठे बदल होणार असून मध्यम ते काही भागासाठी अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही नक्कीच बघायला मिळणार आहे. केज, परळी तालुका, नांदेड, माजलगाव, जालना, हिंगोलीचे भाग असतील, मध्यम ते काही भागासाठी मुसळधार पावसाची शक्यता ही आपल्याला नक्कीच पुढच्या काही काळात बघायला मिळणार आहे. तर पुढच्या 12 तासामध्ये मध्यम ते अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बऱ्यापैकी भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते अशा प्रकारचा एक अंदाज दिसत आहे. बरेच भाग पाऊस कव्हर करून टाकेल, जोरदार हजेरी पाऊस लावून टाकेल अशा प्रकारची व्याप्ती ही पावसाची दिसत आहे. अशा प्रकारचं वातावरण हे पावसाचं आपल्याला बघायला मिळत आहे. अंदाज हा सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. मध्यम ते काही भागात जोरदार असं पावसाचं वातावरण राहणार आहे. तीव्र मुसळधार पावसाच्या सरी ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. येत्या 2 तासात पावसाचा मोठा अलर्ट हा धुळे, नंदुरबारला देखील राहणार आहे. मध्यम पाऊस राहील किंवा जोरदार राहील. तसेच इकडं सांगली, साताऱ्याचे भाग असतील, हलका मध्यम पाऊस राहणार आहे. या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे किंवा काही भागात मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण निर्माण होईल अशा प्रकारचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच दिनांक 26 तारखेला जोरदार पाऊस आपल्याला हा पाहायला तर मिळणार आहे. दिनांक 27 जुलैला देखील पावसाची चांगली हजेरी राज्यामध्ये लागणार आहे. कोणते जिल्हे राहतील ते एकदा लगेच सांगून टाकतो. यामध्ये विचार केला तर बीड, धाराशिव उत्तर असेल, लातूर उत्तर पूर्व भाग असेल, नांदेड पूर्ण जिल्हा, बीड पूर्ण जिल्हा म्हणायचं, तसेच परभणी जिल्ह्याचा दक्षिणेकडील भाग असेल, यामध्ये अधिक पाऊस राहील. तसेच बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव तालुका असेल, परळी, बीड भाग असेल, धारूरचा भाग असेल, तेलगाव वडवणीचा भाग असेल, जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. मात्र हा सर्वदूर नसून बऱ्यापैकी भागात तरी हजेरी लावेल अशा प्रकारचा अंदाज आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता उद्या आपल्याला बघायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला नक्की कळवत चला. धन्यवाद.